भाजपचे माजी आमदार Ram Satpute यांनी आपल्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाबाबत मनमोकळं वक्तव्य केलं आहे. दिवाळी मिलन कार्यक्रमात त्यांनी आपल्या मनातील काही गोष्टी सांगितल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत माझा पराभव झाला. हा माझ्या आयुष्यातील पहिलाच पराभव होता. कॉलेज जीवनात जीएसची सुद्धा निवडणूक कधी हरलो नव्हतो, त्यामुळे थोडं दुःख झालं. काही कारणास्तव मी लोकसभेनंतर मागे पडलो आणि आपल्या काही लोकांनी गद्दारी केल्याने थोडं खचलोही होतो, अशी कबुली सातपुते यांनी दिली. त्या काळात मला देवेंद्र फडणवीस यांनी बोलावून घेतलं आणि धीर दिला. त्यांनी सांगितलं की राम, तुझं वय कमी आहे. ज्या वयात लोक राजकारणाची सुरुवात करतात त्या वयात तू आमदार झाला आहेस, त्यामुळे पराभवाने खचून जाऊ नको. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी तुझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहीन, असा शब्द फडणवीस यांनी दिल्याचं देखील सातपुते म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी मला सागर बंगल्यावर बोलावून घेऊन सांगितलं की राम, तुला माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. आम्ही माळशिरसमध्ये सात सर्व्हे केले आहेत. त्या सातही सर्व्हेत सातपुते सोडता दुसरा पर्याय दिसत नाही, त्यामुळे तुला लढायचं आहे. मी भाऊंचे आशीर्वाद घेतले. माळशिरस तालुक्याच्या सीमेवर हजारो कार्यकर्त्यांनी माझे स्वागत केलं, असेही Ram Satpute यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात सातपुते यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाचंही कौतुक करत कार्यकर्त्यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहणारे नेता म्हणजे जयकुमार गोरे असंही म्हटलं.